तुमची समस्या यूं दूर करू. आसेरी कोसेरी बापगाव टिपगाव चापकी तलावली मासवण चारी खंडा चारी युगा फिरू तरी तुमची समस्या यूं दूर करू. जोरदार बाबा, नावात दम आहे. हे वऱ्हाड्या हो, जेवणाचा मांडव तिकडशी आहे, जा पटापट जेवा, नाहीतर चिकन खपत आला आहे आता. जोहार मित्रांनो, मी नितेश बुंधे, सॉन्गमध्ये ॲक्टिंग करतो आणि कॉमेडी व्हिडिओ बनवतो. आता ज्याही माझा व्हिडिओ पाहिलं हवं त्यांना तर माहीतच हवा, पण ज्याही नाही पाहिल त्यांना पण सांगा. आज कलाकार म्हणून तुम्ही मला ओळखता आहात ना, आपले यूट्यूब चॅनलवर पण बऱ्यापैकी सबस्क्रायबर आहात. पण या कशामुळे शक्य झाला तर तुमचा सगळ्यांचा प्रेम, मित्रांचा सपोर्ट, मार्गदर्शकांचे मार्गदर्शन, चाहत्यांचा भरघोस असा प्रतिसाद, ये सगळे गोष्टीमुळं या पॉसिबल झाला. जर तुम्ही मला सपोर्ट करून वरता आणलाच नसता तर कदाचित मी या जागाही नसतोच. मी सगळ्यांचा हात जोडून आभार मानतो. Thank you. तुम्ही एका सर्वसामान्य पोराला सपोर्ट करून ये जागी आणून ठेवला. माझे अथपर्यंतचे प्रवासात तुमचा फार मोठा योगदान आहे. आता ये प्रवासात मला किती अडचणी आल्या, कुठं चढ उतार आलं, विरोधकांकडून कसा विरोध झाला, या सगळा तुम्हाला मी सांगन ना. या सांगायसाठी मी तारपकरी चॅनलवर इथे लावू, तर त्यांचं पण आभार. सुरुवात करायचे पहिले तुम्हाला एक बात अजून सांगा. या सगळं सांगताना मी आपले आदिवासी बोलीभाषेतच सांगन, कारण येच भाषेन मला ओळख दिली ना, ती तुम्हाला पण पक्की आवडते, बरोबर ना? तर चला खोटी नाही करू ना, गोठी करायला सुरुवात करू. माझा पुरा नाव नितेश सुरेश बुंधे. आया, बाबा, मी ना माझा बारका भाऊस, असा आमचा बारकाच शेतकरी कुटुंब. पालघर जिल्ह्यातील डहाणू तालुका, डहाणू तालुक्यामध्ये वांगर्जे या माझा खेडेगाव. मी बारीक तवशी अथच वाढलो, अथच खेळलो ना. माझा चौथीपर्यंत शिक्षण पण गावातलेच सालत झाला. पुढं 5वी ते 10वीसाठी मी आश्रमशाळा मुरबाड ना 11वीसाठी आपले कॉलेजसाठी बोर्डी, असा माझा शिक्षण प्रवास होता. पुढं काही कारणास्तव मी कॉलेज अर्धाच सोडला, पण ते मी आता पुरा करीतो. आपले 2024पर्यंत माझा TY complete होल. पण काही पण सांगा, ते सालचं दिस सालं फार भारी होतं. असं वाटत लाईफला जर रिवाइंड बटन असता ना तर खर्रकनशी मागे येतो ना सालापासून प्ले करतो. पण काय आता त्या तर व्हायचा नाही, गेलेली वेळ परत येई नाही. तुम्हाला काय वाटत सालत असताना म्हणजे मी कसा होऊ? आता माझे व्हिडिओ ना ते नागून तर असं वाटत हवा का यो सालत असताना पका खोड्याला माणूस हवा, पण तसा काही नाही होता. मी सालत असताना पका लाजकुड्या होतो.
पोरींशी बोलायची तर बात फार दूरची, मी पोस्यांशी बोलाय पण लाजत होतो. अभ्यासासोबतच खेळांमध्ये, नाटकांमध्ये, डान्समध्ये पण मला आवड होती, पण मी केव्हा भाग घेतला नाही. के तर लाज फार येई, हे आपल्याकडची होईल का नाही, लोका हसतील का काय, असं विचार मनात येत. पण जेव्हा मना समजायला लागला तेव्हा वाटला का आपल्याला जे गोष्टीत आवड आहे ती गोष्ट मन लावून केली पाहिजे. लोका काय सांगतील याचा विचार नाही करावा. स्टार्टिंगला आपल्याला अडचणी तर येतीलच, पण जेव्हा आपल्याला सक्सेस भेटेल ना तेव्हा तीच हसणारी लोका पण टाळ्या वाजवतील. गावात ना, गावाच्या आजूबाजूला जिकडं डान्स राहत तिकडं मग आम्ही डान्समध्ये भाग घेऊ न मग काय केला, गावातलं मित्र म्हणजे ज्यांना नाचायची आवड होती त्यांना गोळा केला ना, एक आम्ही ग्रुप बनवला ना, ग्रुपला नाव दिला Aryan group करून. मग आम्ही प्रत्येक ठिकाणी म्हणजे डान्स जिकडं राहत तिकडे भाग घेऊ, बरेच ठिकाणी नंबर पण काढलं, ग्रुपचा थोडाफार नाव पण झाला आता. पण असंच ना, जी वाईट बोलणारी माणसं आहेत ना ती सांगत का रे हे काय उसाट हिंडता हा, इकडे तिकडे नाचत हिंडता हा. तर ते ऐकून घरची पण मग सांगायला लागली, कारण शिक्षण तर सोडलास, आता कामाला जात होतास त्या होनी ना, यामध्ये नाचून पोट भरेल काय? तर मग त्या पण बोसकला का मी परत कामाला जायला लागलो. मग घरची थोडीफार म्हणजे जबाबदारी पण होती, तर मन लावून मग काम करीत होतो. आपले पालघरला एक कंपनी होती, तिथं कामाला होतो ना, थोडाफार चालला होता, म्हणजे इकून तिकून वॅट बरा चालू होता. एक दिवस म्यान डबिंग व्हिडिओ नांगला आपले ते टायमाला ती वोडाफोनची कार्टूना पकी फेमस, ती नांगून फार मजा आहे, म्हणजे अशी कॉमेडी राहत. मी विचार केला का आपल्याला असा करवल का नाही, तर मी यूट्यूबला सर्च केला डबिंग व्हिडिओ कैसे करे, तर मला एडिटिंग ॲपपासून तर डबिंग कसा करायचा सगळी डिटेल भेटली. तर एक दिवस मी असाच मित्रांना घेतला ना, एक व्हिडिओ डबिंग केला, कासवावर पैसे पाडायचा असा ते, तर तो व्हॉट्सअपला एवढा व्हायरल झाला का त्याचं डायलॉग ना ते असं सगळं लग्नात पण वाजत ना, ते लग्नात ऐकून म्हणजे मनाला एवढा आनंद झाला की म्हणजे अजून जास्ती व्हिडिओ बनवायचा म्हणजे एक जोश आला मनात. तर आम्ही पुढं अजून व्हिडिओ बनवायला लागलो. आज जसा जसा टाईम भेटा आम्हाला कामावरची तसे तसे आम्ही मग व्हिडिओ बनवायला लागलो. फार फार लोकांनी म्हणजे चांगला चांगला सांगला, भरपूर जणांनी तारीफ केली, पण त्यात पण वाईट बोलणारी पण लोकं होती. कारण काय आहे तुम्ही gavthi video बनवता आहात, आम्हाला बनवाल तर दुसरे तरी भाषेत बनवा.
तर माझा ना माझे मित्रांचा एकूच हेतू होता का ही आपली आदिवासी जातीची बोलीभाषा आहे, ती बोलाय क्या लाजायचा ना, आपली पण भाषेत काहीतरी पाहिजे का नाही. पुढं आम्ही अजून व्हिडिओ करीत गेलो, करीत गेलो. मग मी ना महेश बेलकर मिळून एक फायटिंगचा व्हिडिओ बनवला शेतातला, जो तुम्ही जर नागेल व्हा तर तुम्हाला माहीत व्हा. त्याच्यावरशी बरंच फोन आलं, बरीच लोकांनी तारीफ केली. एक दिवस असाच फोन आला एक सचिन वाघलोडे दादांचा. ते बोललं कारण एक गाणं आहे तर त्याच्यात तुला लीड घ्यायचं आहे, तर करशील काय? गाण्याचं नाव होता मी तुझा आर्या तू माझी गीता असा करून, अनिल बर्तडे दादांचा ते गाणं. तर बारीक तवशी मी अल्लू अर्जुनचा पक्का फॅन ना, आर्या नावाचा गाणं भेटत ना त्यात हिरोचा रोल भेटत, तर मी लगेच तयार झालो. ते गाण्यात मी पहिल्यांदा ॲक्टिंग केली, तेव्हा काही ॲक्टिंगचा एवढा माहीत नाही होता, अजून पण मी शिकतोच. पण ते गाणं लोकांना असं भरपूर आवडला, त्याला प्रतिसाद लोकांचा चांगला आला. त्याच्यानंतर पण बाकीची लोकं माहीत ना अजून अजून आम्हाला उसाट सांगायला लागली. म्हणजे तेच सांगण्यावरशी उसाट शॉर्ट फिल्मची आयडिया आली डोक्यात. मग आम्ही उसाट शॉर्ट फिल्म बनवली. त्यात उसाट गँग आहे, धर्मा गँग आहे, दिनेश भोईर सर पण आहेत. त्यांनी आम्हाला फार सपोर्ट केला, मार्गदर्शन केला ना व्हिडिओसाठी अजून प्रोत्साहित केला. पुढं अजू जाधव ना प्रथमेश कदम मिळून आम्ही पालघरचा ॲक्शन कुमार केला. त्याला पण तुमचा चांगला सपोर्ट भेटला. त्याच्यानंतर बबलू पाटील दादांचा एक दिवस कॉल आला. त्यांनी सांगितलं एक गाणं आहे लाल लाल सावर फुलेली करून, जगदीश पाटील सरांचा त्याच्यात आवाज आहे. तर त्या पण गाणं आम्ही केला. मी ना माझा ग्रुप ॲक्टिंगसाठी होता, भोईर सर पण ॲक्टिंगसाठी होतं, व्हिडिओग्राफर प्रथमेश कदम ना एडिटर अजू जाधव, असं मिळून ते आम्ही गाणं केला. पुढं <clears throat> एक साईडला गाण्याचं काम पण चालू होता, दुसऱ्या साईडला कॉमेडी व्हिडिओचा पण चालूच होता काम. तर पुढं मी असा ठरवला का आता मला यातूच काहीतरी करायचं आहे. तुमचा सपोर्ट तर भेटतच होता, त्याच्यामुळे असा ठरवला का आता यातच काहीतरी करावा. तर मी एक साईडला गाणी करत गेलो, एक साईडला कॉमेडी व्हिडिओ करत गेलो. आज जवळपास 60 ते 70 गाण्यात मी काम केलं आहे. त्याच्यातली बरीच गाणी हिट झाली. व्हिडिओ पण बरीच केली. त्याच्यातला गोवारी शॉर्ट फिल्म याला तुमचा फार चांगला सपोर्ट भेटला ना. तुमचेच कृपेने आज यूट्यूब चॅनलचं 2 लाखाचे वर सबस्क्रायबर झालेत. तर असा सगळा या झाला. म्हणजे आता एखादी गोष्ट करायची राहते तर फार कठीण नसते, पण त्याच्यासाठी मेहनत मेहनत लागते त्याच्यासाठी. बाकी सपोर्ट करायचं तुम्ही आहातच.
सगळ्यांना सपोर्ट करा. तुमचा प्रेम कायम ठेवा. जाता जाता अजून एक डायलॉग सांगा तुम्हाला जोरदार बाबाचा. तुमची समस्या यूं दूर करू, आसेरी कोसेरी बापगाव टिपगाव चापकी तलावली मासवण चारी खंडा चारी युगा फिरू तरी तुमची समस्या यूं दूर करू. जोरदार बाबा नावात दम आहे. ए वऱ्हाड्या हो, जेवणाचा मांडव तिकडशी आहे, जा पटापट जेवा, नाहीतर चिकन खपत आला आहे आता. ओढा कणग्या भरून पैसा आहे तो खपवायचाच आहे. गोवारीमधला एक डायलॉग होता, तू माझी राणी मी तुझा राजा, तुझेच सोबत वाजल आपले लग्नाचा बँड बाजा. जो रांगला तो उसाट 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 भाई नसा दोनदा खाय तर ते तुझे बासना काय जाई, माझी घरचा मी खाय, तू तर मला टाटा भरून आणून देस नाही. असं ते डायलॉग होतं उसाटमधलं. Thank you, धन्यवाद. चला आता बाय बाय, जय आदिवासी.